ठरलंतरमग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये एक जबरदस्त ट्विस्ट आपण आता पाहणार आहोत. एक डाव आता स्वतःवरची उलटा पडल्यानंतर नीच प्रिया आणि अस्मिता परत एकदा खूप मोठं कारस्थान करत अर्जुन आणि सायलीच्या कपाटातील कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे पेपर मिळवणार असतात. परंतु ऐनवेळी अश्विनमुळे आता सायली त्यांचा डाव हाणून पाडणार असते व चक्कर येण्याचं नाटक करत आता अर्जुनद्वारे ते पुरावे गायब करणार असते. कारण प्रियाने जे कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे पेपर चोरलेले असतात तेच ऐनवेळी दोघींच्या झटापटीमध्ये ते उधळले जातात व नेमका कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचा पेपर हा पूर्णाजींच्या हातात पडलेला असतो. त्याच वेळेस सायली असं काही नाटक करणार असते की एका सेकंदात प्रियाचा डाव हाणून पाडत कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे सत्य सर्वांना कळण्यापासून वाचणार असते. तर प्रिया आणि अस्मिता असं कोणतं प्लॅनिंग करून कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे पेपर कसे मिळवणार व त्यानंतर अश्विनमुळे सायली त्यांचा डाव कसा हाणून पाडणार व ऐनवेळी आता अर्जुन तिथे पोहोचत ते कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे पेपर्स गायब कसे करणार व प्रियाचा डाव उलटा तिच्यावरतीच कसा सेकणार हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर इकडे आता पहिल्यांदाच प्रियाने कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचं सत्य सांगितल्यानंतर पूर्णाजीने सायलीला शपथ जरी घ्यायला लावली असली तरीसुद्धा सायलीने त्यांचं लग्न खरं व तिचं अर्जुनवरचं प्रेम खरं असल्याचं सांगितलेलं असतं व आधी प्रियाला चांगलंच तोंडावरती पाडलेलं असतं. परंतु ती प्रिया गप्प बसणाऱ्यातली नसतेच आणि प्रियाला वाटत असतं की साक्षी तिच्याशी कधीच खोटं नाही बोलणार. त्यामुळे प्रिया आता अस्मितासोबत एक प्लॅन तयार करते आणि अस्मिताला म्हणायला लागते, काहीही झालं तर अर्जुन आणि सायली सर्वांशी खोटंच बोलत आहेत, सर्वांची फसवणूक करत आहे आणि त्यांचं सत्य आपल्यालाच बाहेर काढावं लागेल. तेव्हा आता अस्मिता आणि प्रियाचं प्लॅनिंग तरी शिजत असतं. तोपर्यंत अर्जुन आता स्टडी रूममध्ये बसलेला असतो. तर प्रिया आणि अस्मिता त्या दोघींनाही वाटतं की आता अर्जुन इथे आहे म्हटल्यानंतर सायली नक्कीच झोपली असेल आणि मागच्या वेळी जसं त्यांनी चोरून सायलीच्या पर्समध्ये हार ठेवलेला असतो त्याचप्रमाणे कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे पेपर्स आपण काढू शकतो. इकडे आता प्रिया आणि अस्मिताचं ते प्लॅनिंग सुरू असतानाच अर्जुन वरती गेल्याचं त्या दोघींनीही पाहिलेलंच नसतं आणि दोघेही जेव्हा अर्जुन सायलीच्या खोलीकडे जातात तेव्हा ते दरवाजा उघडतच नसतो, कारण अर्जुन हा ऑलरेडी त्याच्या रूममध्ये गेलेला असतो आणि त्याने दरवाजा आतून बंद सुद्धा केलेला असतो. त्यामुळे त्या दोघींचाही प्लॅन तिथे फसतोच. परंतु त्या दोघीही तरीही गप्प बसलेल्या नसतात. दुसऱ्या दिवशी त्यांच्या प्लॅनिंगला परत सुरुवात होते. तर दुसऱ्या दिवशी सकाळी आता अर्जुन नाश्ता करतो आणि त्यानंतर ऑफिसला जायला निघालेला असतो. परंतु जात असतानाच अर्जुनचं कारची चावी आणि वॉलेट तिथंच विसरलेला असतो. तर सायली आता कामामध्ये गुंतलेली असते. याच संधीचा फायदा घेत प्रिया आणि अस्मिता दोघीही आता हळूवारपणे सायलीच्या रूमकडे निघतात. परंतु इतक्यातच अश्विनने त्यांना पाहिलेलं असतं. तर अश्विनला आता प्रियावरती जाम संशय आलेला असतो, कारण मागच्या वेळी चोरीचा आळ जो सायलीवरती ढकललेला असतो ते सर्व काही प्रकरण अर्जुनने उघडं पाडलेलं असतं आणि त्याचमुळे अर् अश्विनला वाटत असतं की नक्कीच आता ही तन्वी सायली वहिनींना त्रास देण्यासाठी काही ना काही प्लॅनिंग करते आहे आणि त्यात मूर्ख अस्मिताताईसुद्धा तिची साथ देते. असं म्हणून आता स्वतःची विचार केल्यानंतर अश्विन सायलीला खुणावतो आणि सायलीला सांगतो की वहिनी, अगं मला असं वाटतं की तुझ्या रूममध्ये कोणीतरी आहे, म्हणजे मला आवाज आला, दादा गेला नाही आहे का? तेव्हा सायली म्हणते हे तर केव्हाचेच गेलेत. आणि सायलीला सुद्धा संशय येतो की ही प्रिया नक्कीच असू शकते आणि सायली पटकन आता वरती जाते. तर तिकडे तोपर्यंत प्रिया आणि अस्मिता दोघींनी आता सर्व रूम चाळून तिथे कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे पेपर त्यांच्या हाती लागलेले असतात आणि त्या दोघीही खूप खुश असतात. इतक्यातच सायली तिथे जाते. सायली प्रियाला म्हणते की प्रिया, तू इथे काय करतेस? तू मुद्दाम आमच्या खोलीमध्ये आलेस का? हे बघ प्रिया, तुझा जर नवीन अजून काही प्लॅन असेल ना तर तो आत्ताच थांबव, हे तुला सर्व काही खूप महागात पडेल. तेव्हा प्रिया म्हणते की नाटक तर तू करतेस सायली, हे कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे पेपर ना आमच्या हाती लागले आहेत. इतके दिवस खोट्या लग्नाचं खोट्या प्रेमाचं नाटक करून तू या घरच्या सर्व चांगल्या माणसांची खूप फसवणूक केली, परंतु आता बस झालं, तुला आता हे जास्त दिवस नाटक मी चालू देणार नाही. असं म्हणत आता प्रिया बाहेर जाते. बाहेर गेल्यानंतर अर्जुन इकडे फोनवरती बोलत असतो आणि अचानक अर्जुनच्या लक्षात येतं की आपल्या तर चावी आणि वॉलेट दोन्हीही घरामध्येच तो विसरला आहे. अर्जुन लगेचच आता ते दोन्ही घेण्यासाठी परत फिरलेला असतो घराकडे. तर इकडे आता प्रिया आणि अस्मिता खालती येत असताना अस्मिता खालती तर येते, परंतु सायली अचानक त्या प्रियाला थांबवते आणि तिच्या हातातील जे काही कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे पेपर्स असतात ते मिळवण्यासाठी आता दोघींमध्ये झटापट चालू झालेली असते. परंतु प्रिया काही केल्या तर कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे पेपर सायलीच्या हाती देतच नसते, कारण पुराव्याशिवाय सायली आणि अर्जुन हे खोटे नवरा बायको आहेत हे प्रिया सिद्धच करू शकत नसते. इतक्यातच तिथे आता त्या दोघींच्या झटापटीमध्ये ते पेपर्स वरून खालती पडतात व सर्वत्र पसरतात. तेव्हा कल्पना, विमल सर्वजण येतात आणि अचानक हे पेपर कसले पडले आहेत याचा विचार करत असतात. तर त्याचवेळी आता पूर्णाजी चिडते आणि म्हणायला लागते की या मुलीला एक काम धड जमत नाही का? तेव्हा लगेच प्रिया म्हणायला लागते की अगं पूर्णाजी, हे सायलीकडून झालं आहे, मी अजिबात यामध्ये सामील नाही आहे या. तर आता एक एक करत सर्वजण ते पेपर्स हळूहळू उचलत असतात. अचानकपणे कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचाच पेपर नेमका पूर्णाजीच्या हाती सापडलेला असतो. ती लाल फाईल जेव्हा सायली पूर्णाजीच्या हाती बघते तेव्हा सायलीला खूप मोठा धक्का बसतो. सायलीची घाबरगुंडी उडालेली असते. तर इतक्यातच अर्जुन तिथे येतो आणि अर्जुन म्हणतो की हे काय चाललं आहे?
तेव्हा आता पूर्णाजीचे लक्ष अर्जुनकडे डायव्हर्ट झालेलं असतं. तर सायली लगेचच तिथे आता स्वतःची वकिली बुद्धी चालवते आणि अचानक तिथे चक्कर येण्याचं नाटक रंगवते आणि चक्कर आल्यानंतर सायली पडणार इतक्यातच प्रिया तिथे मोठा कांगावा करायला लागते. तर सर्वच जण आता सायलीच्या काळजीत असतात. लगेचच सायलीला ते उचलायला जातात. तेव्हा आता सायली इशारा करून अर्जुनला धोका असल्याचं सांगते. तेव्हा अर्जुनला काहीच समजत नसतं. तर सायली आता हळूवारपणे स्वतःचा हात उचलते आणि त्या फाईलकडे बोट करायला लागते. तेव्हा आता अर्जुनच्या लक्षात येत नसतं की सायलीला नक्की काय सांगायचं आहे. तर सायली अर्जुनला आता धोक्याचा इशारा देत असते आणि सायली सतत त्या लाल फाईलकडे बोट करत असते. अर्जुन पाहतो तर तिथे आता पूर्णाजीच्या पायापाशी लाल फाईल पडलेली असते. अर्जुनच्या लक्षात येतं की या फाईलमध्ये तर आपले कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे पेपर्स आहेत आणि अर्जुन सुद्धा घाबरतो. पटकन आता अर्जुनला धोक्याचा इशारा मिळालेला असतो. तर अर्जुन म्हणतो, मम्मा तुम्ही सायलीला आतमध्ये घेऊन जा, मी तोपर्यंत ते सर्व काही पेपर्स गोळा करतो. अखेर आता अर्जुन ते पेपर्स गोळा करतो आणि सर्वात आधी ती लाल फाईल उचलून आपल्या बॅगमध्ये टाकतो. तर जेव्हा आता सायली चक्कर येण्याचं नाटक रंगवते आणि त्यानंतर शुद्धीत आल्याचं सुद्धा एक नाटक करत असते, तेव्हा कल्पना म्हणत असते, अगं सायली हे अचानक काय झालं? तेव्हा आता सायली सांगते की काय आहे नाही, प्रिया आणि माझ्यामध्ये झटापट झाली. मी प्रियाला सांगत होते की ती त्यांची महत्त्वाची फाईल आहे आणि प्रिया उगाचच आमच्या रूममध्ये येऊन ती फाईल घेऊन चालली होती. ती मी तिला थांबवलं, परंतु काही केल्या प्रिया ते पेपर्स देतच नव्हती आणि त्याच झटापटीत माझ्या डोक्याला लागलं, असं खोटं नाटक सायली रंगवते आणि त्यानंतर मला हळू हळूहळू चक्कर यायला लागली आणि मी पडले. तर आता अर्जुन लगेचच चिडण्याचं नाटक करत प्रियाला म्हणतो की तन्वी, तुझं डोकं बंद पडलं आहे का? हे माझे किती महत्त्वाचे पेपर्स आहेत हे तुला समजतं का? आणि मला एक सांग, तू आमच्या रूममध्ये कशासाठी आली होतीस? हे पेपर्स तू कशासाठी घेतले होतेस? तर आता पूर्णाजी म्हणत असते, अगं सांगा गं, तुम्ही का उगाचच माझ्या डोक्याला ताप करत असतात? आता तुमचे अर्जुनच्या खोलीत जायची काय गरज होती? तेव्हा आता चिडलेल्या पूर्णाजीला प्रिया म्हणायला लागते की पूर्णाजी, मी या आधीसुद्धा सांगितलं होतं की या दोघांचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे. लग्नासारख्या पवित्र बंधनाला यांनी कॉन्ट्रॅक्टमध्ये रूपांतर करून ठेवलंय. यांना ना लग्न, प्रेम या भावनासुद्धा नीट कळत नाहीयेत. एकमेकांवर खोटं प्रेम दाखवत सर्वांना फिरतात व त्यानंतर लग्नसुद्धा यांचं खोटं आहे. तेव्हा आता कल्पना म्हणते की तन्वी, मला असं वाटतं की तू परत परत तोच विषय ताणून धरतेस. काल सायलीने सर्व काही सांगितलं आहे ना, आणि एवढंच नाही तर देवी आईसमोर शपथसुद्धा घेतली आहे, मग अजून काय सांगायचं बाकी राहिलं आहे? तेव्हा प्रिया म्हणते, कल्पना मामी, मी खरं सांगते, माझ्यावरती विश्वास ठेवा सर्वांनी. हे बघा, इथेच पेपर पडले आहेत, हे सर्व काही पेपर्स या पेपरमध्येच कॉन्ट्रॅक्ट पेपर आहेत. तेव्हा आता प्रिया अर्जुनच्या हातातील त्या फाईल्स घेते आणि पाहते तर एकाही फाईलमध्ये आता कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे पेपर्स नसतात.
त्यावेळेस आता अर्जुन म्हणतो, हसायला लागतो आणि पूर्णाजीला म्हणतो, पूर्णाजी तन्वीला बोलल्यानंतर तुला राग येतो ना, परंतु दरवेळेस ही तन्वी माझ्या बायकोला त्रास देण्यासाठीच इथे आलेली असते आणि आजही तिचा तोच प्रयत्न होता, परंतु ऐनवेळी तो फसला, म्हणून ही आमच्यावरती आमच्या नात्यावरती घाणेरडे आरोप करते आहे. त्यावरती आता पूर्णाजी चिडते आणि प्रियालाच खूप काही सुनावते. अखेर आता सायलीने चक्कर येण्याचं नाटक करून अर्जुनला ऐनवेळी धोक्याचा इशारा दिलेला असतो व ते त्याच संधीचा फायदा घेत अर्जुनने ते कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे पेपर्स आता स्वतःच्या बॅगमध्ये लपवून ठेवलेले असतात व दोघेही आता सर्वांना सत्य कळण्यापासून वाचलेले असतात. तर आता सर्वजण इकडे तिकडे गेल्यानंतर अर्जुन आणि सायली दोघेही रूममध्ये असतात. तेव्हा सायली अर्जुनवरती खूप चिडते आणि सायली अर्जुनला म्हणायला लागते की मागच्या वेळीसुद्धा हे पेपर्स आईंच्या हातात पडणार होते, परंतु त्यावेळीसुद्धा कसेबसे आपण वाचलो आहोत. तुम्हाला मी सांगितलं होतं ना की हे पेपर्स तुम्ही ऑफिसमध्ये ठेवा, घरामध्ये आपल्याला खूप मोठा धोका आहे हे पेपर्स ठेवून, आणि आता जर ते पेपर्स प्रियाच्या हाती लागले असते तर सर आपण काय करणार होतो. एक तर अजून तुम्ही मधुभाऊंना सोडवलं सुद्धा नाहीये, उगाचच मी तुमच्या इथे राहून तुमची बायको असण्याचं खोटं तुमच्यावरती प्रेम असल्याचं नाटक करत राहते. तर आता अर्जुनचं मन खूप दुखलेलं असतं. सायली आता अर्जुनवरती खूप चिडलेली असते, परंतु ऐनवेळी अश्विनने सायलीला सावध केलेलं असतं व त्याचमुळे आता हा खूप मोठा धोका सायलीने नाटक करून टाळलेला.